हल्ली कमी वयातच केस पांढरे होण्याची समस्या खूप जास्त वाढली आहे. केस पांढरे झाले की आपोआपच आपला कॉन्फिडन्सही कमी होतो. शिवाय पांढऱ्या केसांमुळे आपण छान दिसत नाही ही भावनाही मनात कुठेतरी असतेच. त्यामुळे मग पांढरे केस काळे करण्यासाठी आपण मेहंदी, हेअर कलर असे पर्याय निवडतो. पण केसांना मेहंदी लावून ते रंगवणं हे अनेकांना वेळखाऊ काम वाटतं. पण केमिकलयुक्त डाय, कलर लावून केस रंगवण्याची भीती वाटते. अशा वेळी पांढऱ्या केसांना टचअप करण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रोफेशनल hair colour touch up स्टिकचा वापर करू शकता. यामुळे अगदी झटपट पांढरे केस काळे होऊ शकतात. तर काय आहे याची खासियत? कधीकधी एखाद्या कार्यक्रमाला अर्जंट जायचं असतं, त्यावेळी पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी, हेअर कलर लावण्यासाठी अजिबातच वेळ नसतो. अशा वेळी तुम्ही ही हेअर कलर स्टिक वापरून केस खूप लवकर रंगवू शकता. हा एक नॉन टॉक्सिक हेअर कलर असून त्यामध्ये तुमच्या केसांचे नुकसान करणारे कोणतेही घटक नाहीत असं सांगितलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक केसांसाठी असलेली क्रेयॉन रंग पेन्सिल असून वापरासाठी सुरक्षित आहे. तर जाणून घेऊया या स्टिकची किंमत. प्रोफेशनल हेअर कलर टचअप स्टिकची किंमत सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी आहे. ही पेन्सिल जर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग साईटवरून घेतली तर ती एकशे तीस रुपयात मिळत आहे. ही पेन्सिल फक्त पांढऱ्या झालेल्या केसांना टचअप करण्यासाठी वापरायची आहे. त्यामुळे ती एकदा घेतली की सहा महिने तरी निश्चित पुरेल एवढी मोठी आहे. ती एखाद्या लिपस्टिकप्रमाणे असून प्रवासात कॅरी करायलाही अगदी सोपी आहे. ग्राहकांकडून या स्टिकला फोर स्टार मिळाले आहेत. सो तुम्ही हा प्रोडक्ट नक्कीच बाय करू शकता. या touchup stick तुम्हालाही परचेस करायची असेल तर लिंक मी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. इझी टू यूज आणि इझी टू कॅरी अशी ही स्टिक असणार आहे. सो नक्कीच परचेस करा. Thanks for watching my full video. Video थोडा जरी हेल्पफुल असा वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.